भारतीय रेल्वेच्या विद्युतीकरणाला शंभर वर्ष पूर्ण झाली. या एक शतकापूर्वी भारतातील पहिली विद्युत शक्तीवर चालणारी रेल्वे तीन फेब्रुवारी एकोणीसशे पंचवीसमध्ये छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते मुंबईतील कुर्ला दरम्यान सोळा किलोमीटर धावली. तेव्हापासून भारताने बीजी नेटवर्कच्या विद्युतीकरणाकडे वाटचाल केली. दोन हजार चौदा पंधरापासून भारतीय रेल्वेने सुमारे पंचेचाळीस हजार दोनशे रूट किमी बीजी नेटवर्कचे विद्युतीकरण पूर्ण केले. एकोणीसशे एक्कावन्नमध्ये तीनशे अठ्ठ्याऐंशी किमीपासून विद्युतीकरणाचे जाळे झपाट्याने जवळपास शंभर टक्क्यापर्यंत विस्तारले. आज या शतकपूर्तीनिमित्त ठाणे रेल्वे स्थानकात इलेक्ट्रिक इंजिनचा इतिहास प्रदर्शित करण्यात आला. या निमित्त ठाणे रेल्वे स्थानक इथे भव्य रांगोळी, जुन्या ट्रेन ते अत्याधुनिक ट्रेनचा प्रवास, रेल्वे मशिनरी इत्यादी प्रकारचे मशीन रेल्वेतर्फे प्रदर्शित करण्यात आले. भारतीय रेल्वेच्या या उपक्रमाला नागरिकांनी प्रचंड प्रतिसाद दिला. या उपक्रमाद्वारे नागरिकांना भारतीय रेल्वेतर्फे जुनी ट्रेन, मोनोरेल, मेट्रो, आधुनिक ट्रेन या संदर्भात अधिक माहिती देण्यात आली असल्याचे स्टेशन मास्तर तावडे यांनी सांगितले. ठाणे स्थानकात दर दिवशी मोठ्या प्रमाणावर प्रवाशांची रेलचेल दिसून येते. त्यामुळे ठाणे स्टेशनला जागतिक दर्जा मिळावा अशी मागणी यावेळी प्रवासी संघटनांनी केली आहे.
छत्रपति शिवाजी महाराज की जय. सौ साल हो गया, इसके लिए हम स्टेशन मास्टर का सत्कार कर रहे हैं और स्टेशन मास्टर बहुत अच्छा काम कर रहे हैं स्वच्छता के बारे में हाथ और हमारा थाना का एक नंबर.
तुमचा स्वभाव आहे. तुमचा.
ठाणा स्टेशनला म्हणजे जसं स- म्हणजे वरून आदेश जे आलेले आहेत त्याप्रमाणे इकडे एक पंडाल उभा केलेला आहे, मंडप घातलेला आहे. त्याच्यामध्ये जुन्या आणि नवीन ज्या मशिनरी आहेत लागलेल्या आहेत त्याचं आम्ही डिस म्हणजे अ, ठेवलेलं आहे डिस्प्लेमध्ये आणि रांगोळी वगैरे ठेवलेले आहे, प्रदर्शन केलेलं आहे त्या पद्धतीमध्ये, जेणेकरून लोकांना अ, जुन्या पद्धतीच्या काही गाड्या होत्या आणि आता नवीन पद्धतीच्या गाड्या आहेत. जसं त्यावेळेला रेट्रो रेक्स चालू होते आणि आता सध्या अ, ह्याचे म्हणजे आमची जे अ, गाडी चालते आहे, ज-
हां, बोला.
गाडी जी चालते आहे म्हणजे जी हाय स्पीड गाडी आहे त्या गाडीच्या बद बद्दल नवीन अ, आहे.
सर, पूर्वी रेल्वे आणि आत्ताच्या रेल्वेमध्ये बराचसा फरक पडलेला आहे. लोकसंख्या पण वाढलेली आहे. कशा पद्धतीचे नियोजन आणि आता सगळ्या ज्या गाड्या आहेत त्या ए सी गाड्या पण आलेल्या आहेत. लोकसंख्या काय सांगाल त्या संदर्भात?
आता नवीन जुन्या गाड्या होत्या त्यावेळेला ब्रिटिशांनी जेव्हा काढल्या होत्या तेव्हा जुन्याच पद्धतीच्या गाड्या होत्या. आता जसं भारत नवीन विकास करत आहे त्याप्रमाणे नवीन पद्धतीच्या गाड्या, नवीन कोचेस, नवीन इंजिन्स यामध्ये सुधारणा होत होत सध्या आता नवीन गाड्या आमच्याकडे आलेल्या आहेत.
सर, ठाणा स्टेशनमध्ये प्रवासी खूप आहेत, तर त्या प्रवाशांसाठी काय वेगळं असं काय ह्या यंदा या वर्षी करण्यात येणार आहे का?
नाही, तो न तो नाही, त्याचा प्रश्न नाही आहे,
तो मला विचार.
तो त्यांना विचार तो कट.
चल, कट आहे तो कट.
नवीन गाड्या येत आहेत, परंतु क्राऊड कंट्रोल करण्याकरता जे इन्फ्रास्ट्रक्चर वाढवायला पाहिजे ते बऱ्याच वर्षापासून वाढत नाहीत आणि खोट्या घोषणा केलेल्या जातात.
मी पुढारी न्यूज.
आज जागतिक दर्जा ठाण्याला मिळावा म्हणून किती वर्षापासून मी ऐकतो, फक्त घोषणा याच्याकरता जे अंमलबजावणी व्हायला पाहिजे ती होत नाहीत आणि ही आमच्या प्रवासी संघटनेची खंत आहे.
सर, आज शंभर वर्ष झाले आहेत रेल्वे स्टेशनला, रेल्वेला आणि शंभर वर्ष साजरा करण्यात येते ठाण्यामध्ये. कशा पद्धतीचा कार्यक्रम, काय सांगाल त्या संदर्भात?
मी आमच्या तावडे साहेबांना, स्टेशन मास्तरना धन्यवाद देतो. अतिशय एज्युकेशन का पहिले गाडी कशी, इंजन कसं होतं आणि आत्ताचं कसं आहे याची इतांत माहिती या एज्युकेशनमध्ये थोडक्यात दिलेली आहे. खरोखर हे तरुण पिढीला हे माहिती व्हावं, परिवर्तन कसं दिवसेंदिवस होत आहे, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो.